नमस्कार बालमित्रांनो, Learn with Shailaja सर्वांचे स्वागत. बालमित्रांनो, आज आपण यशवंतरावचव्हाण यांच्याबद्दल भाषण पाहणार आहोत.
बारा मार्च एकोणीसशे चौदा रोजी विठामातेच्या पोटी पुत्ररत्न जन्मला. घरी घरची अत्यंत गरिबी होती. त्यातच बालपणी पित्याची सावली गेली. विठामातेचे सौभाग्य हरवले. विठाई माऊली आपल्या चार लेकरांना घेऊन कराडला आली. कराडच्या टिळक हायस्कूलमध्ये छोटा यशवंत शाळेत जाऊ लागला. त्या काळी नादारी मिळवण्यासाठी एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीचे शिफारस पत्र लागे. हे शिफारस पत्र मागण्यासाठी छोटा यशवंत एका श्रीमंताकडे गेला व म्हणाला, महाराज, मला नादारी मिळावी म्हणून गरीब असल्याचे शिफारस पत्र द्या. पण त्या श्रीमंताने शिफारस पत्र तर दिले नाहीच, पण तुच्छतेचे उद्गार काढले. या प्रसंगाने त्यांचे मन दुखावले व त्यांनी प्रतिज्ञा केली की शिक्षणाच्या मदतीसाठी कोणा थोरा मोठ्यांची याचना करायची नाही. शिफारस पत्र मागितले गरिबीचे, शब्द हे ऐकले तुच्छतेचे, दुखावले मन यशवंताचे, शल्य हे उमगले स्वाभिमानाचे. शिक्षण चालू असतानाच जागतिक उलाढालीचे पडसाद यशवंतरावांच्या मनावर उमटू लागले व विद्यार्थी दशेतच त्यांनी स्वतःला स्वातंत्र्य चळवळीत झोकून दिले. कराडच्या नगरपालिकेवर भगवा झेंडा फडकवला म्हणून अठरा वर्षाचा यशवंता अठरा महिन्याच्या शिक्षेचा मानकरी ठरला. त्यावेळी मास्तरांचे अंतःकरण कळवळले. ते म्हणाले, यशवंता, माफी माग. मास्तरांच्या तोंडचे हे माफीचे शब्द ऐकताच विठा माता विजेप्रमाणे कडाडली. अहो काय बोलताय मास्तर, माफी मागायची? माफी मागायचे कारण काय? म्हणून विठा मातेने यशवंताला येरवड्याच्या तुरुंगात जायला निरोप दिला. म्हणूनच मीरा गुणारी म्हणतात, यशवंता सम असता नेता उरी कशाची खंत, आम्ही होणारच यशवंत, आम्ही होणारच यशवंत. मुख्यमंत्री, अर्थमंत्री म्हणून ते गाजले. संरक्षण मंत्री म्हणून वाखाणले गेले. उपपंतप्रधानाची धुरा त्यांनी वाहिली. असा हा थोर नेता पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी अनंतात विलीन झाला. सारा महाराष्ट्र शोक सागरात बुडाला. आमचा सातारा जिल्हा तर धाय मोकलून रडू लागला. म्हणूनच म्हणावेसे वाटते, का आम्हास सोडिले, का जगास रडविले, साऱ्या साऱ्या जगास रडविले. या भूमीत जन्मले, या भूमीत वाढले, या भूमीत खेळले, यशवंतरावजी भले. हे महाराष्ट्राच्या शिल्पकारा, हे महाराष्ट्राच्या शिल्पकारा, जोवर आहे भाषा मराठी, जोवर आहे भाषा मराठी, तुझ्या स्मृतीची वदतील कवने, वदतील कवने. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय यशवंतराव.
तर बालमित्रांनो, आज आपण यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल भाषण पाहिले. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.